जुन्नर तालुक्यातील धोलवड येथील आदर्श व्यक्तिमत्व सोपान मारुती भागवत यांच्या मातोश्री स्वर्गीय भीमाबाई मारुती भागवत यांचा 5.5 महिन्याचा कार्यक्रम संपन्न झालाय. सकाळी प्रतिमा पूजन, ज्ञानेश्वरीचं पूजन करून वारकरी संप्रदायाचे भूषण हरिभक्त परायण सचिन महाराज बेंडे यांचं सुश्राव्य प्रवचन संपन्न झालं. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी या उक्तीप्रमाणे जीवनात आईचं महत्त्व किती आहे आणि आईनं आपल्यासाठी काय केलं याची सुंदर उदाहरणं देऊन प्रबोधनात्मक सुंदर प्रवचनातून हरिभक्त परायण सचिन महाराज बेंडे यांनी आपलं शब्दप्रेम व्यक्त केलं. स्वर्गीय भीमाबाई मारुती भागवत यांनी 45 वर्षापूर्वी आपल्या पतीचं निधन झाल्यानंतर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये पाचही मुलांना म्हणजेच सोपान, रोहिदास, दत्तात्रय, धोंडीभाऊ, शिवाजी या आपल्या पाचही मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण देऊन सुसंस्कारित बनवलं. आजही समाजामध्ये या पाचही मुलांचं कर्तृत्व अतिशय संस्कार संपन्न आहे. या प्रसंगी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे माजी शेतकी अधिकारी गोरक्षनाथ उकिरडे, मुळशी तालुका BDO Sudhir Bhagwat, माजी विद्यार्थी संघटना सावरगावचे अध्यक्ष सुरेश भागवत, सेवानिवृत्त आदर्श शिक्षक रोहिदास जाधव असे अनेक मान्यवर, नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच अनेक मान्यवरांनी शब्दसुमनांनी श्रद्धांजली समर्पित केली आहे. उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार आदर्श व्यक्तिमत्व दत्तात्रय भागवत यांनी मानलेत.
आत्ताच या ठिकाणी धोलवड गावी राष्ट्रगाल्लीमध्ये ज्यांच्यासाठी आपण सर्व एकत्र आलो, ज्यांच्या कार्याची महती या ठिकाणी आपण ऐकली, ज्यांच्या तोंडून ऐकली, ज्यांची प्रवचन सेवा या ठिकाणी आजींना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून अर्पण करण्यात आली, ते आपले मंचरचे सचिन महाराज बेंडे पाटील यांचं या ठिकाणी आईच्या महतीवरती प्रवचन या ठिकाणी आता झालेलं आहे. आपण सर्वांनी त्यांनी जे जे काही त्याच्यासाठी लागलेले जे काही दाखले आहेत ते दाखले सगळे आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. प्रवचन करताना आईची महती सांगताना महाराजांनी या ठिकाणी आपल्याला ज्ञात असलेल्या गोष्टींची उकल करून दिली आणि या ठिकाणी आपण त्या गोष्टी आज आईला श्रद्धांजली म्हणून आपल्या डोक्यात ठेवून, भले महाराजांनी सांगितलं जरी नाही ऐकलं तरी सासूंनी त्यांची कामं करायची, सांगायचं काम ऐकायचंय. एक वेळा सांगितलं, दोन वेळा सांगितलं नाही ऐकलं, पण तिसऱ्यांदा ते म्हणतील नाही त्याच्यात थोडं बरोबर आहे, म्हणून निदान तरी त्यातलं नाही 100% घेता आलं तरी निदान 60-70% तरी ते पुढल्या पिढीसाठी घेऊन जातील. आणि ज्या वेळेला या प्रकारची सगळी माहिती आपण पुढच्या पिढीला देऊ, तीच या माझ्या गंगा भागीरथी कैलासवासी भीमाबाई आणि यांना श्रद्धांजली ठरेल. अशा आपल्या सर्वांच्या वतीनं माझ्या मी वतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं या मातेला मी आदरांजली अर्पण करतो. थांबतो. ओम शांती शांती.
आपल्या समोर आई हे काय आहे, आपल्या हृदयाला स्पर्श करणाऱ्या भाषेमध्ये आईचं महत्व आपल्या समोर विशद केलं. किती वेळ झाला तरी महाराजांचं हे वक्तव्य ऐकत राहावं असं वाटत होतं. आपलं सेवा सादर करत असताना महाराजांनी अध्यात्म आणि विज्ञान याची चांगल्या प्रकारची सांगड या ठिकाणी घातलेली आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं, भागवत परिवाराच्या वतीनं महाराजांना धन्यवाद देतो. आणि ज्यांच्या 5.5 महिने आहे त्या मातोश्री भीमाबाई मारुती भागवत यांच्याविषयी बोलायचं म्हटलं तर गेल्या 5.5 महिन्यापूर्वी दिनांक 31 ऑक्टोबर अल्पशा आजाराने वार्धक्याने या आजींचं निधन झालं, दुःखद असं निधन झालं. आजींचा परिचय आपल्याला म्हटलं तर त्यांच्या पश्चात 5 मुलं, सुना, नातवंड, पतवंड, खूप मोठा परिवार आहे. आपल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराजांनी मला सांगितलं की पती काही दिवस परागंदा झाले आणि त्यानंतर पतीचं निधन झालं. पण पतीच्या निधनानंतर खचून न जाता महाराजांना सांगितलं कमरेला पदर कोटून वाटेल ती कामं करून या आजीने आपल्या मुलांचं चांगल्या प्रकारे संगोपन केलं, चांगल्या प्रकारचे संस्कार मुलांवरती केले. नुसतं संगोपन तर कोणी करेल, पण अगदी सुसंस्कारी मुलं जन्माला घालणं, घडवणं हे एका मातेचं मोठेपण आहे. आणि अशा प्रकारचं काम या आजीने आपल्या जीवनामध्ये केलेलं आहे. आज मुलं चांगल्या प्रकारच्या हुद्द्यावरती आहेत, सगळ्या प्रकारचं गोकुळासारखं भरलेलं घर आहे. आणि विशेष म्हणजे आजींच्या वार्धक्यामध्ये मुलं असतील, सुना असतील, यांनी चांगल्या प्रकारे त्यांची सेवा केली. आणि आज त्यांना जाऊन आपल्यातून 5.5 महिने झालेले आहे. आपल्या माणसाच्या जीवनातील मला वाटतं हा शेवटचा संस्कार असेल, नाही का, स्त्रियांच्या बाबतीत हा शेवटचा संस्कार आहे की परमेश्वर या आजींना आपल्या चरणी नक्कीच लीन करून घेईल अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
आईच्या दुधाचे महत्व या ठिकाणी सांगितलं. जगात सगळ्यात महान नातं जे असेल तर ते आईच्या दुधाचं आहे आणि म्हणून आई या शब्दापुढे जग लहान आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये पती स्वर्गवासी झाल्यानंतरही 5 मुलांना आई आणि वडील या दोन्ही भूमिकांमध्ये त्यांचा सांभाळ करून समाजात अतिशय मानाचं स्थान मिळवतील अशा पद्धतीची मुलं, सुना, नातवंड असा मोठा परिवार या आमच्या ताईने या ठिकाणी मोठ्या संस्कारांनी वाढवला. आम्हा सर्वांना नेहमी भक्तीची माहिती सांगितली, मनाबाईच्या श्रद्धेची माहिती सांगितली आणि ताईंनी दिलेले संस्कार आहे ते आम्ही सर्वजण या ठिकाणी खऱ्या अर्थाने जेव्हा स्मरणात ठेवू तीच या ठिकाणी खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरणार आहे. मी आमच्या समस्त भागवत परिवारातर्फे, पाहुणे मंडळीतर्फे, समस्त सावरगावकर नातेवाईक मंडळींतर्फे ताईला भावपूर्ण आदरांजली समर्पित करतो. ओम शांती, ओम शांती, ओम.
आणि तिने जे नातं धोंडीबा मामा आहेत यांच्याशी जोडलं गुरुबंधू म्हणून, आणि ते नातं त्यांनी तिने तिच्या हयातीपर्यंत टिकवलं आणि तिथून पुढे मामांनी त्या नात्याला उजाळा दिला आणि आज आम्ही त्या नात्यात जे तिचं जे त्या नात्याचं जे पवित्र होतं त्या आजीने आणि माझ्या आईने जे सांभाळलं ते आम्ही सांभाळत आहोत. हा मला आठवत नाही, आम्ही लहान असू आणि आम्ही दोन्हीही कुटुंब गरीब घराण्यातील, कष्ट केल्याशिवाय भाकरी मिळणार नाही आणि त्यासाठी कष्टाची गरज होती. आई मोलमजुरी करायची, आजीही मोलमजुरी करायची, दुसऱ्याच्या बांधावर जाऊन कष्ट करायचे आणि ती आजी तिच्या मुलांसाठी काम करत होती आणि माझी आई आमच्यासाठी काम करत होती. आणि हे करत असताना धोंडीबा मामा मला असं वाटतं की कांदेश्वर परिसरामध्ये त्यांच्याकडं गाढवं असायचे आणि त्यांना गवत दररोज संध्याकाळी आणावं लागायचं आणि शाळा सुटल्यानंतर ती ड्युटी धोंडीबा मामाला असायची आणि ते कष्ट पाहून आईला त्यांची कीव यायची आणि त्या स्नेहातूनच भाऊ बहिणीचं नातं तयार झालं आणि आमच्या दोन्ही परिवाराला एक रक्ताच्या पलीकडचं आमचं नातं तयार झालं आणि ते खरं माझी आई आणि ह्या आजीने शेवटपर्यंत टिकवलं आणि आम्हीही तो प्रयत्न करतोय की हे आपलं नातं पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवावं, पुढच्या पिढीने पण जसं आम्ही मामांपर्यंत टिकवलं, मंगेश असो, बंटी असो, हे त्याच प्रमाणे आमच्याकडे पाहत आहेत. परंतु पुढच्यांना माहित नसेल नवनाथ कोण आहे, अंकुश कोण आहे, जे रोहिदास मामाला माहिती आहे, सोपान मामाला माहिती आहे, दत्ता मामाला माहिती आहे, धोंडे मामाला माहिती आहे, माम्यांना माहिती आहे. राहतो विषय आईची सेवा. आई साधारणतः मला वाटतं पुण्यामध्ये बरेच वर्ष होते. दत्ता मामा त्या मामी नर्स सेवेमध्ये होत्या, त्यांनी रिटायर झाल्यानंतर आईची सेवा केली, कारण आरोग्याची चांगली माहिती असल्यामुळे चांगल्या पद्धतीची सेवा या कुटुंबातून आईची घडलेली आहे. शेवट पण आईचा चांगला झालाय. 91 वर्ष एखाद्याला आयुष्य मिळणं हे मला असं वाटतं की त्यांचे वडील जे कमी वयामध्ये गेले, त्या वडिलांचे राहिलेलं आयुष्य आजीला मिळालं आणि आजी एक फार पतवंड पाहापर्यंत तिला आयुष्य मिळालं. अशा ह्या आमच्या आजीला आज शेवटचा म्हणण्यापेक्षा आजी ही आई किंवा आजी ही हृदयातच असते. जेव्हा जेव्हा कधी प्रसंग निघेल तेव्हा तेव्हा तिची आठवण निश्चित प्रत्येकाला येतच असते. अशा ह्या उदार मनाच्या आईला आज आमच्या धोलवड गावचे ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने, जी आजी ह्या ठिकाणी घडली, तिचे संस्कार आमच्या ह्या राष्ट्रगल्लीतल्या सर्व पोरांवर घडले, अशा ह्या राष्ट्रगल्ली गणेश उत्सव मंडळाच्या वतीने, त्याचप्रमाणे ह्या भागाला अतिशय महत्वाचा आधार असलेला ह्या आमचं पाचभाई भाऊबंद मंडळ यांच्या वतीनेही मी आजीला या ठिकाणी अतिशय मनापासून आदरांजली समर्पित करून या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो. ओम शांती, ओम शांती.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, धोलवड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.